रात्रीच्या वेळेला अंथरुणावर पडल्या पडल्या लगेच झोप लागण्यासाठी एक घरगुती खात्रीचा उपाय आहे की मोहरीच्या तेलानं तुमच्या तळपायाला आणि तळहाताला बराच वेळ मसाज केली पाहिजे. यानं काय होतं की तिथं रक्ताभिसरण पण वाढतं आणि तळहातामध्ये आणि तळपायामध्ये एवढे पॉईंट्स असतात महत्त्वाचे, या पॉईंट्सना प्रेशर मिळाला, तिथला रक्त पुरवठा वाढला तर त्यामुळं मेंदूकडे त्याच्या संवेदना जातात आणि मेंदूला शांत वाटायला लागतं आणि झोप यायला त्यामुळं मदत होते. फक्त हे करण्यापूर्वी काय केलं पाहिजे की अगोदर पाय आणि हात थंड पाण्यानं आणि चांगलं स्वच्छ धुवून घेतले पाहिजेत आणि धुवून घेतल्यानंतर हे मोहरीचं तेल जे आहे ते तळपायाला लावताना आपोआपच तळ हाताला लागतं आणि तळपायाचं पण मालिश जर ह्या मोहरीच्या तेलानं केलं तर अनुभव घेऊन पहा की तुम्हाला लगेच लवकर झोप लागायला मदत होईल. मात्र हे नियमितपणानं केलं पाहिजे, म्हणजे याची एक हॅबिट बनते आणि हॅबिट बनली की शरीर त्याला चांगल्या प्रकारे साथ देतं.